जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी. आपण पाहताय श्रीरामपूर येथील विठ्ठल रुक्माई मंदिर संस्थानचे वेगवेगळे कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये यावर्षी प्रथमच तब्बल पंधरा महिलांच्या ग्रुपने सहभाग घेतला. या पंधरा महिलांच्या भजनी मंडळ तसेच नृत्य समूहाने समाजाला उद्देशून काही ना काही चांगला संदेश देता येईल असा प्रयत्न केला. लहान मुलांचेही दोन तीन डान्स ग्रुप इथे यावेळेस आले होते आणि यामध्ये कोरिओग्राफर म्हणून विशाल गांधी यांनी आपला सहभाग नोंदवला. कोणतेही शुल्क न घेता विठू माऊलीच्या चरणी माझ्याकडून एक सेवाच म्हणून त्यांनी आपली सेवा नृत्यकला सादरीकरण करत सर्व महिलांना, मुलांना फ्रीमध्ये नृत्य शिकवले आणि माऊलीची सेवा केली. श्रीरामपूर विठ्ठल रुक्माई मंदिर हे अत्यंत जुने व लोकपरिचयाचे असलेले आणि भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले असे मंदिर आहे. आपण जे पाहताय तर किती मोठी गर्दी आणि लोकांचा सहभाग इथं आपण पाहतोय. या समूहामध्ये भरपूर लोकांनी नृत्यकलेचा आविष्कार पाहताना आपण पाहतोय. पडत्या पावसामध्ये वॉटरप्रूफ मंडप जरी असला तरी पडत्या पावसामध्ये भाविकांची गर्दी भरपूर प्रमाणात आली आपण पाहतोय. दर्शन घेत आहे. दर्शनानंतर सर्वांनाच साबुदाणा उसळेचा प्रसाद वाटप झाला व राजगिऱ्याचे लाडू देखील सर्वांना वाटप करण्यात येत होते. येणाऱ्या जाणाऱ्यांना पावसामध्ये थंडी वाजू नये व पावसात गरम गरम चहाचा आस्वाद घेता यावा म्हणून चहासुद्धा होता प्रसाद म्हणून. यावेळी आपण बघतोय कार्यकारी मंडळी, संस्थांचे मंडळी पावती फाडताना, तसेच इथे तायवाडे काका व असलेले दुसरे काका देखील उपस्थित होते. त्यांनी भाविक भक्तांचे येणाऱ्या जाणाऱ्यांचे स्वागत केले व त्यांना मार्गदर्शन करत होते. आपण पाहतोय इथं विनाकारी एक भाऊ जाताना इथं सुंदरशी पालखी आणि वीणा देखील ठेवलेली होती येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या दर्शनासाठी. सकाळी सुंदर अशी दिंडी निघाली होती, पालखी दिंडी निघाली होती. दर्शन घ्या माऊली पालखीचे, विठुरायाच्या, ज्ञानेश्वर माऊलीचे आणि विठू माऊलीचे वीणेचे. आणि गर्दी तुम्ही पाहताय, लाईनमध्ये शिस्तीमध्ये सर्वजण येणं जाणं करत होते. दर्शन घेऊन बाहेर पडताना सर्वांना दादा प्रसाद वाटताना आपण पाहतोय. विठू माऊलीचे हे मंदिर जरी आता काळातलेच असले तरी मात्र विठू माऊलीची एकादशी सर्वच जण पाळतात. इथे आमच्या माऊली भजनी मंडळमध्ये वीणाधारक असलेल्या काकू बघताय. भाविक भक्तांची गर्दी, महिला पुरुष सर्वच जण एका लाईनीमध्ये शिस्तीमधून विठू माऊलीचे दर्शन घेत आहे. आपण सुद्धा घ्या. आमच्या इनसाइड स्टोरीकडून चॅनलकडून आपल्याला सर्वांचे विठू माऊलीचे दर्शन आम्ही घडवतोय. विठू माऊलीचे दर्शन घ्या, तृप्त करा, एकादशीचा आशीर्वाद घ्या. सुंदर असे दर्शन इथे चालू आहे. शिस्तीमध्ये सर्वांना येण्या जाण्याचा आग्रह करताना गजूदादा पुलाते तसेच त्यांचे सहकारी इथे उत्तम असे कार्य करतायत. शांततेमध्ये सर्वजण दर्शन करताय. काकू आमच्या वीणाधारी दर्शन घ्या आणि दादा वीणाधारी. वारकरी संप्रदायामध्ये वीणेला भरपूर महत्त्व असतं आणि वीणाधारकांचं दर्शन घेणंही पुण्याचं काम मानलं जातं. आपण पाहतोय नृत्य समुदायामध्ये काही महिलांचे नाव इथं अनाऊन्समेंट करताना यावेळी आपण पाहतोय विठ्ठल रुक्माई मंदिर श्रीरामपूर येथील आषाढी एकादशी निमित्त सामूहिक नृत्य मार्फत समाज जनजागृती करताना आई तुझे देऊळ ग कोळी डान्स, योगा डान्स, सिद्धिविनायक योगा वर्ग, विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ असेच बरेच ग्रुपनी परफॉर्मन्स केला होता. सर्वांची नावे आपल्यापर्यंत पोहोचली नाही व सर्वांचे नृत्यही आपल्याला दाखवताना काही तांत्रिक अडचणी आल्या. यावेळेस कोरिओग्राफर विशाल गांधींचे सत्कार करण्यात आला. तब्बल पंधरा नृत्यांचे सादरीकरण त्यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी सोनाली ययाती नाईक बक्षीस वितरणाला समारंभाला उपस्थित होत्या. सरपंच आशिष भाऊ काळबांडे, मिलिंद भाऊ उदयपूरकर, मोहन बोजेवार, रेकावार काका, रवी गट्टानी, किरण गट्टानी, किरण देशमुख, गजू पुलाते, नाना बेले तसेच विठ्ठल रुक्माई मंदिरातील संस्थांचे सर्व कार्यकारी. संस्थांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे नाव घेणे शक्य नाही, तरी पण सर्वांचे मनापासून आभार. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला व जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा आपल्यासमोर एक आध्यात्मिक बातमी घेऊन.